देवानंतर कुणाला मानते तर हे आहेत.
हा.
हे पाठबळ आहे म्हणून हे शक्य आहे.
माझं काम आहे माझं.
पुढं आपण भरपूर येते.
तर हिंदकेसरी गाडा मालकीन ज्या वेळेला एक नंबर माझा अर्जुन करल हिंदकेसरी मैदानात, तेव्हाच हिंदकेसरी गाडा मालकीन नाव लावेन, तोपर्यंत नाही लावणार.
हा.
कसं आहे, शेवटी शर्यत आहे, त्या कधी हरणार कधी जिंकणार,
हा.
बिनधास्त.
तर बिनधास्त असते, तसं काही नाही. पण अर्जुननं म्हणजे खूप चांगलं क्षण दिले, तर त्यामुळे एखाद्या वेळेला त्याची हार कधी अशी जिवारी लागत नाही.
तर ते मी बरीच वेळा बघितलं प्रत्येक.
ऍक्च्युली सामान्य गाडा मालक असे आहेत की ऑब्जेक्शन घ्यायला जात नाहीत, वाईटपणा नको, पैरे देणार नाहीत, पुढे अडवणूक करतील. मी त्यांना सांगत असते तुम्ही घेत जावा, अन्याय सहन करू नका. पण मला म्हणायचं आहे आज माझ्या गाडीवर ड्रायव्हर पडलाय तर ती जबाबदारी माझी असायला पाहिजे.
विलास भाऊ.
मित्रांनो नमस्कार. आता बैलगाडा क्षेत्रातले बहुचर्चित नाव उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड आज आपल्याला खूप दिवसांनी भेटल्यात किंवा आपल्याला तिकडे जाणं होत नाही, पण आज त्यांनी थोडासा वेळ दिलाय, आपण थोडीशी चर्चा करूया. ताई नमस्कार.
नमस्ते.
आपल्याला ओळख द्यायची गरज नाही, कारण का आता बैलगाडा क्षेत्रात अखंड महाराष्ट्राला तुमचं नाव माहिती आहे. एकदा ह्या क्षेत्रात यायचं कसं काय नियोजन झालं?
नियोजन असं काही नाही, आता आवड म्हणली तर चालेल, आवड असल्यावर सवड मिळते म्हणलं तर चालेल, आवडीमुळेच.
हा. आणि आता या क्षेत्रात पहिल्यांदा अनुभव नव्हता, तुम्ही आम्ही भरपूर बाईट बघितल्या की तुमच्या घरी एक नंदी होता, त्यानंतर भरपूर असे अनुभव आले की पैरा वगैरे किंवा फसवणूक झाली, काय सांगताल?
हा, ही खरं आहे. नाही, अनुभव नव्हताच ह्यात, शिकत शिकत गेल्या, ह्यात येत गेल्यावरच अनुभव येत गेलेत.
हम्म.
आता वाटतंय नाही त्यावेळेला असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे, पण नाही, आता इथून पुढं जे अनुभव आले त्या अनुभवाचे धडे शिकूनच पुढची वाटचाल.
हम्म. धडे शिकूनच. आता एवढं तुमचं नाव थोडक्यात असं म्हणलं तर चालेल का अर्जुन नंतर नाही वर आलं?
हो, अर्जुनच्या करारानंतरच महाराष्ट्राला कळाले कोण आहे उर्मिला ताई म्हणून. अर्जुननं खूप चांगले क्षण दिलेत.
अर्जुनची खरेदी का नाही झाली, करार का झाला?
विलास भाऊ विकनात की, कुठे गेले विलास भाऊ?
हा हा.
ते विकनात म्हणून.
त्यानंतर अशा नंदींची आहे का, म्हणजे शोधात आहे का की एखादा टॉपचा नंदी किंवा
आहे आहे, हो, टॉपच्या नंदीच्या शोधात आहे. खेळलं तर आता टॉपलाच खेळायचंय.
टॉपलाच खेळायचे, म्हणजे 2 नंबरचा नंदी किंवा दुसरा नंदी अजिबात?
एक नंबरचाच घ्यायचा, 5-10 लाख रुपये महाग लागू द्या, पण एक नंबरचाच घ्यायचा.
म्हणजे जर थोडा आदत वगैरे घेतला तर का आदत घ्यायचा नाही किंवा का 2 नंबरचा नंदी घ्यायचा नाही?
आदत का घ्यायचा नाही तर अशी म्हणजे अनुभव म्हणजे दुसऱ्यांचा ऐकूनच सांगते की आदतला जे पळाले ते दुसऱ्यात पळतील का नाही गॅरंटी कमी असते. मग मी एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करणार म्हणल्यावर मग आता वाटतंय नाही, मोठाच नंदी घ्यायचा आणि टॉपला पळणारच घ्यायचा. एक 3-4 वर्ष म्हणजे प्रॉब्लेमच नाही परत.
आणि असं आहे का की आदत वगैरे घेऊन का 2 नंबर मधला बैल घेऊन घरी नियोजन करता यायचं नाही किंवा टाइम नाही?
नाही, नियोजन करता येणार नाही का तर आता एका महिलेसाठी तुम्हाला माहीतच आहे, आपलं कसं आपल्या सहकाऱ्यांच्या जीवावरच आपला नाद आहे, त्यामुळं आदतला आणि आदतचे पैरे ही सगळ्याच त्रासदायी आहे. त्यामुळं
तसं म्हणता यायचं नाही की महिलेला त्रास आहे, कारण का आज पुरुषांच्या सोबत एक पाऊल ठेवून महिला चालते आणि या क्षेत्रात तुमच्या नावाने असं एक परत दबदबा चालू झालाय की तुमच्या मागं अनेक महिला येतील या क्षेत्रात.
नाही, ते बरोबर आहे की, पण आता ट्रेनिंग द्यायचं, लहानाचं मोठं करून ते शिकवण ही नाही ना शक्य कसलं महिलेला.
पल्ल्यात बाई कधी पळल ना पळल काय
पळेल ना पळेल.
हा, ते पण आहे ना त्यासाठी.
क्षेत्रात आता सध्या जे बैलगाडा क्षेत्र चालू आहे त्यात काय वाटतंय, काय बदल करावं किंवा बदल असे आहे असेच राहावं?
नंबर टाकून गाड्या पळाल्या तर अतिउत्तम होईल. नंबर टाकून पळावेत, का तर आता गटाला सगळे गटून खेळतात.
हम्म. हम्म. हां.
ते थोडं बंद झालं तर अजून माझी नवीन नवीन नंदी उजेडात येतील.
गरिबांची नंदी उजेडात
येतील. आणि अजून कसं आहे, आता झालेत संघटनेच्या नियमानुसार भरपूर बदल झालेत. पट्टीचा असो किंवा एकदा तीन फेरच पळायचं असो किंवा गटाला एकदाच पळायचं असो.
हम्म.
आता एक नंबर टाकून किंवा एकच पावती पळायचं ते एक केलं संघटनेनं तर बरं होईल.
हां, संघटना केली.
नाही, संघट तशी ऍक्च्युली जर माझा एक अभ्यास, बैलगाडी संघटना स्ट्रॉंग तगडी आहे का तर आहेच.
हम्म. आहेच.
ते विलासराव देशमुख ते
हां हां
हां,
भैया, ते त्यांचं
अध्यक्ष.
विलास पैलवान.
खरोखर खट्ट नियोजन असतंय किंवा शेवाळ्याबांचा निर्णय असू देत, बैलगाडी संघटना मला वाटते निपक्षपाती आणि स्ट्रॉंग आहे. माझा अभ्यास, मी काय बैलगाडी क्षेत्राशी जास्त नाही, पण मला वाटते की ते खरोखर म्हणजे आणि प्रामाणिकपणे वेळ देतात ते.
पण
वेळ देतात.
त्यातून काही उत्पन्न आहे नाही ते माहीत नाही, पण
नाहीच.
हम्म.
ते प्रामाणिकपणे वेळ देतात आणि बैलगाडी क्षेत्र टिकावं, पुढं व्हावं, छोट्या मोठ्या जेव्हा अन्याय होणे त्याच्या संपर्काने लक्षात येतं की त्याची तळमळ असते प्रत्येक गोष्टीची, बाबा कुणा अन्याय व्हायला नको, भला आपला बैल त्या गटात असू देत, पण असं ते कधी मला वाटलं जाणवलं नाही की त्या लोकांची पार्शलिटीची भूमिका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बरीच अशा संघटना असतात की त्यामध्ये पार्शलिटी असते किंवा एखादं मैदान असतं त्यात पार्शलिटी होऊ शकते, पण ह्या लोकांच्या जवळनं बघितलं की माझ्या लक्षात आलं की ते लोक तशी नाहीत, त्यामुळे निपक्षपाती आहेत आणि स्वतः तळमळ देऊन वेळ देऊन आपलेपणा म्हणून करतात.
होऊ शकते. निपक्षपाती.
त्यामुळे बैलगाडी क्षेत्रात त्यांच्याकडून बदल होतील आणि टॉपला जाईल का तर जाईल आणि टिकून राहील का तर राहील.
ताई काय सांगताल, आता डोपिंगचा भरपूर मुद्दे झाले, डोपिंग टेस्ट करणार, डोपिंग टेस्ट करणार, डोपिंग टेस्ट झाल्या त्यानंतर काही निर्णय आले नाही किंवा आले काय, त्याबद्दल काय म्हणते तुमचं?
ॲक्च्युली डोपिंगसाठी बैलगाड्या मालकांनी पण सहकार्य केलं पाहिजे.
हम्म.
संघटनेनं काय करायचंय, मालकांनी पण पुढं होऊन पुढाकार घेतला पाहिजे. आणि हां, आणि ठीक आहे, ज्यांना कोणाला डाऊट आहे त्यांनी डोपिंग करावेत.
टेक्निकली बाबी पण आहेत त्यात बऱ्याच बाबतीत.
मला नाही वाटत की असे काही गाडा मालक असतील की त्यांच्या नंदीला ते असं काही देत असतील.
हम्म.
आणि जे देत असतील ते खरोखर गाडा मालक मी त्यांना मग कधीच म्हणणार नाही.
त्यांनी देऊ नये,
का तर ते नंदी
ते सट्टा झाला थोडक्यात.
हां.
आपल्यासाठी पळतोय आणि त्याच्यावर जर तुम्ही असे अत्याचार करत असाल तर हे काही बरोबर नाही.
हम्म. काय सांगताल का डोपिंग टेस्टचा खर्च जास्त आहे म्हणून डोपिंग टेस्ट जास्त उजेडात आहे नाही?
नाही, मला म्हणायचंय खर्च जरी जास्त असला तर जे फायनलला राहतात 5-7 गाड्या मालकच आहेत, त्यांचे करावेत.
हम्म. त्यांच्याकडे.
भले त्यांनी वर्गणी गोळा करू द्या आमच्यासारख्या गाड्या मालकांच्याकडून आणि एकदा करू द्या, शंका तर निघेल ना लोकांची.
हां हां हां.
पण अचानक करावी, सरप्राईज द्यावी.
अचानक.
अचानक सरप्राईज द्यावं.
ताई काय सांगताल या क्षेत्रात आहे ना, आता भरपूर गरिबांची नंदी सुद्धा पळतात, पण या क्षेत्रात असं आहे की नंदी पळला तरच नाव आहे, अदरवाईज जर नंदी पळाला तर मैदान या काढल्यावर भरपूर खर्च होतो.
हं. हं.
त्या दृष्टीने काय म्हणतात?
खर्च होतोय. नाही, खर्च तर होतोय सोडा, पण नंदी पळाला तर कमाई पण त्यांची होतेच, नाव होतंय, बक्षिसं येतात.
हां.
पण जे मिडल क्लास आहेत, ज्यांचे मीडियममध्ये नंदी पळतात ते भाडं भरूनच घ्यायला येतात.
हा मग तेच की काय सुधारणा हवी याच्यात?
सुधारणा म्हणजे वायदी घेऊन ये, वायदीमुळेच अड्ड्याचा खर्च वाढतोय.
नाही काय
मग सगळ्यांनी बघूनच मापात घेतलं तर हा म्हणजे जे आपण बैलगाडी क्षेत्र हे टिकल.
वायदी घेणं योग्य आहे का अयोग्य आहे?
नाही ते कसं द्या, मी त्याच्यावर सांगतो आता बघा, मी बघितलं आमच्या गोठ्यावर फार्मासोरचे काही बैलवाले आलते, त्याचा खर्च पण जास्त आहे हो.
हां. हम्म.
त्यांनी कशावर भागवाय. आता समजा आम्हाला एक काहीतरी बाकीचा सोर्स आहे किंवा इतर लोकांना प्रत्येकाचे काहीतरी बिझनेस असतील, ते जे प्युअरली त्या फक्त बैलगाड्या त्या त्याच्यावरती डिपेंड आहेत, त्यांनी चालवायचं कशावरती?
हम्म.
म्हणजे
नाही, पण
तो पण एक हा.
खर्च आहेच एवढा.
खर्च आहे, पण माझं म्हणणं काय माहितीये का, पुढच्याची परिस्थिती बघून तुम्ही वायदी घ्या.
खर्च.
जर पुढचा बैल पळतोय पण त्या मालकाची कॅपॅसिटी नाही वायदी द्यायची, तर तुम्ही एक मैदान दिलं म्हणून काय फरक पडत नाही तुम्हाला.
नाही, तो बरोबर आहे. पण
छत्रपती
पहिला बक्षीस सगळं घेऊन जावा तुम्ही.
काय सांगता, छत्रपती संभाजीनगरहून सेकंदातली नंदी आपल्या इकडे येतात 3 फेऱ्यात आणि जास्त प्रभुत्व केले की 3 फेऱ्यामध्ये, तर आपण कुठं कमी पडतोय?
मला वाटतं ट्रेनिंग मध्ये कमी पडत असेल, खुराकमध्ये कमी पडत असेल,
संबंधित पद्धत.
सांभाळण्याची त्यांची पद्धत, सांभाळण्याची पद्धत म्हणजे ते ट्रेनिंग आणि खुराक.
सांभाळण्याची पद्धत. आणि या क्षेत्रात तुम्ही आला, सगळीकडे चर्चेत आहे, ज्या त्या मैदानावर आलो तुमची चर्चा आहे.
<laughs>
तुमच्या नावामागे एक मोठं नाव आहे, त्यांच्याविषयी काय सांगता?
देवानंतर कोणाला मानते तर हे आहेत.
हा.
हे पाठबळ आहे म्हणून हे शक्य आहे,
माझं काम आहे माझं.
थोडं.
तर शक्य नाही. आज ऍक्च्युली मी ह्या मैदानासाठी यायला नको म्हणत होते, त्यांनी म्हणले नाही, त्यांनी खूप आग्रह केलाय, गेलं पाहिजे.
हा.
ते एवढं सपोर्ट करतात.
काय सांगताल, बैलगाडी क्षेत्रामुळे नवी ओळख, नवी उंची, नवं स्थान मिळालं का?
100% मिळाले, खूप ओळखी झालेत, खूप जीवाभावाची माणसं मी जोडलेत.
हा.
बैलगाडी क्षेत्रानं मला खूप म्हणजे बांधव दिलेत की मी शब्दात सांगू शकत नाही तेवढे माझ्यासाठी चाहते आहेत, माझे मार्गदर्शक आहेत, आपल्यावर प्रेम करणारे खूप आहेत.
काय सांगताल की भरपूर चाहते असतात, प्रेक्षक असतात, तुम्ही आला की तुमच्या मागं नाही का एक प्रेक्षकांचा वर्ग असतो, काय सांगताल त्यांच्याबद्दल, किती प्रेम मिळते?
ते आपल्यावर प्रेम करतात म्हणून आपल्या संघ आहेत, जपली पाहिजे.
ती माणुसकी पण आपण जपली पाहिजे.
एक म्हणतात की प्रसिद्ध गाडा मालकीण आणि एक मनमिळाऊ स्वभाव आणि शांत असे तुमचे सगळ्यांच्या चेहऱ्यासमोर नाही का?
नाही, शांत म्हणू शकत नाही. अन्याय झाला तर मी दोन शब्द बोलते, म्हणजे अन्याय काही गिळत नाही.
हा.
<laughs> दोन शब्द बोलते, पण आपल्या आपल्या मर्यादा सांभाळून.
पण अजून कसा अजूनपर्यंत तुमच्या अन्याय झाला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, कुठं गाडी जर ह्याला झाली तर मी ऑब्जेक्शन घेते,
नाही, हिच्यावर अन्याय नाही.
हा.
जर दुसऱ्या एखाद्या बैलगाडीवर झाला तरी ते तिथं संघटनेला मेसेज टाकत असते.
तरी पण मी बोलते.
ते मी बऱ्याच वेळा बघितलं, मी हिच्याबरोबर असलो की ती मला दाखवत असते, बघा ही सामान्य आहे, त्यांच्या ऑब्जेक्शन घेतलं नाही. ती कधी कधी फोन करून सांगते, तो तुमचं बरोबर आहे, तुम्ही ऑब्जेक्शन घ्या.
हा.
ती लोक म्हणतात अहो काय कसं कसं तर असं असं आहे, तुम्ही घ्या ऑब्जेक्शन. शेवटी परत ते तिथं मेसेज करून सांगितलं, हे करते. मी बरेच वेळा बघितलं प्रोसेस.
ऍक्च्युली सामान्य गाडा मालक असे आहेत की ऑब्जेक्शन घ्यायला जात नाहीत, वाईटपणा नको, पैरे देणार नाहीत, पुढे अडवणूक करतील, त्या दृष्टिकोनानं जी मिडल हा
हा, मिडल.
सामान्य
ते ऑब्जेक्शन घ्यायला जात नाहीत. मी त्यांना सांगत असते, तुम्ही घेत जावा, अन्याय सहन करू नका.
ते काय सांगताय, या तुमच्या धाडसी स्वभावामुळे तुमचं बैलगाडी क्षेत्रात जास्त जास्त वर नाव चाललंय का?
हो, असू शकते,
असू शकते.
हा,
धाडस लागते.
धाडस लागतं
मला सांगा ना, एखाद्या सिंगल महिलेला जर कुठे ये म्हटले तरी येऊ शकेल का ती?
नाही, हे यांचं धाडसच म्हणायला लागेल.
तुम्ही पुसेगावला म्हटले 2-3 लाख लोक असतील, त्यात मला वाटतं एक दोनच महिला.
हो, पाहिलं पाहिलं नक्कीच.
अर्थात ते ड्युटी करणारे वगैरे जे अधिकारी लोक आहेत ती भाग वेगळी, पण सामान्य म्हणजे एकटीच असेल नाही, असं नाही ना, शक्यच नाही.
हा, तुम्हाला काय वाटतं, पुसेगावच्या मैदानानंतर ताईंचं नाव खूप चर्चेत आलं, सगळीकडे चर्चेत आलं, आणि त्यानंतर ना अजून चर्चेत आले, सगळीकडेच मैदानात दिसतात, त्याबरोबरच अर्जुनचा करार केला तुम्ही.
हो, आलं. अर्जुन नाही, पळणारा नंदी असेल तर मालकाचं नाव होतं का तर होतं.
हो हो. पुसेगाव होतच होत.
आता जाकीरबाई ते शाकीरभाई ते तळेगाववाले संभाजीनगरचे, त्या छत्रपती संभाजीनगरवाल्यांचं नाव बैलामुळे झालं ना, होतं तसं काही नाही.
बैलामुळेच झालं.
पण एक आहे, तुमची नीतिमत्ता पण साफ पाहिजे.
नाही.
माझं मत आहे. मी हिला कायम सांगतो, असं उगाच कुठं असं चिटिंग होता कामा नये, कुठं असं बाकी काहीच करू नका तुम्ही. तर ते कसं तुमचे डोपिंग टेस्ट ते तर लांबच, आम्हाला कधी ते म्हणजे पटणार पण नाही.
हो हो हो. हा.
आणि हिनं म्हटलं तसं जे कोणी करत असेल तर तो बैलगाडा मालक नाहीच. आमच्या गोठ्याच्या मसराची दूध कमी देत असतात आम्ही खायला कमी करत नाही. बऱ्याच ठिकाणी सिस्टम असते बघा, जे दूध कमी झालं की
हा, बरोबर
मसर आटली.
चालेल, आम्ही ते कधी करत नाही.
बरोबर.
आणि भैयांना आमच्या सक्त तारीख असते, दूध कमी जास्त दिलं म्हणून तुम्ही त्याची बिलकुल मुक जनावर आहे, त्याची काय आरोग्य कमी जास्त असू शकते काय. तसंच शेवटी बैलाचं पण एका दिवशी कमी जास्त पडेल ते काय
ताई काय सांगताल, जर अर्जुनची एखादी हार झाली तर हारमध्ये तुमचं कसं मत असतं, जिंकल्यावर काय मत असतं?
नाही, कसं आहे, शेवटी शर्यत आहे त्या, कधी हरणार कधी जिंकणार,
हा.
बिनधास्त असतं.
तर बिनधास्त असते, तसं काही नाही. पण अर्जुननं म्हणजे खूप चांगला क्षण दिले, तर त्यामुळे एखाद्या वेळेला त्याची हार कधी अशी जिवारी लागत नाही. पुढच्या मैदानात तो कव्हर करतोच करतो.
असं
हार कशी म्हणता तुम्ही, किती फुटा, किती
हाय हा.
अर्ध्या फुटाचा फरक असतोय.
अर्ध्या फूट किंवा फार तर 3 सेकंद 2 सेकंदाचा तो हार जीत म्हणता येत नाही. त्या दिवशी त्या माणसाचं लक, बॅड लक,
बॅड लक म्हणू शकतोय, बॅड
बॅड लक.
किंवा तो ज्या माणसाचा दिवस आहे तो दिवस, जिंकणं हारणं नाहीच.
लक.
आज तुमचा दिवस आहे तर तुम्ही फर्स्ट आला, एवढंच. किती एका फुटाच्या अंतर आहे, त्यामुळे बैलाला किंवा नंदीला तुम्ही नाव ठेवू शकत नाही किंवा कमी पडायला म्हणू शकत
दोन. काय काय सांगताल, या क्षेत्रात तुम्ही आला, भरपूर दिवस आला, पण असा कोणता आनंद आहे की मी या बैलगाडा क्षेत्रात आले असं खरोखरच मला वाटलं?
नाही.
पुसेगाव.
पुसेगावचं. काय सांगताल?
पुसेगावचा गुलाल भेटला.
अप्रतिम होती.
हम्म.
खूप लोकांना तिथं गुलाल भेटत नाही ना.
हम्म. भरपूर वर्षाची प्रतीक्षा.
आपल्याला लगेच, हां, लगेच
हा.
हा,
आपल्याला अर्जुनचा करार झाला, पण सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने गुलाल झाला, करार झाला, नावारूपाला आलो आपण.
हम्म. म्हणजे
त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक नंबर राहिलो.
हा बरोबर, म्हणजे पुसेगाव मध्ये पहिले हिंद केसरी गाडा मालक आपणच, आणि तिथून पुढे आपण भरपूर हे केलं.
हो हो.
हिंदकेसरी गाडा मालकीन ज्या वेळेला एक नंबर माझा अर्जुन करल हिंदकेसरी मैदानात, तेव्हाच हिंदकेसरी गाडा मालकीन नाव लावेन, तोपर्यंत नाही लावणार.
हा. हा तुमचा मनाचा मोठेपणा आहे, कारण का जर 9 नंबर 8-9 नंबरला जर गाडी लागली तरी पुढे किताब लागतो की हिंद केसरी.
नाही, पण मी नाही तो लावणार.
हा तुमचा स्वभाव आहे. काय सांगणार आता, जसं मुंबईला बिनजोडला हेल्मेटची सक्ती आली, त्यानंतर आता संघटनेचा वर्धापन दिन येतोय, त्यानंतर निर्णय होणार आहे की हेल्मेट सक्ती 3 फेऱ्यात पण लागेल.
लागलेली चांगलीच आहे ड्रायव्हरांच्यासाठी.
नाही, ड्रायव्हर सेफ्टी असं.
हम्म.
ड्रायव्हरांची सेफ्टी खूप महत्त्वाची आहे ना. त्यासाठी जर काही बदल व्हावेत वेळेनुसार, नवीन टेक्नॉलॉजी काय आली ती सगळी ॲक्सेप्ट करावी असं मला म्हणायचं आहे.
हम्म. हम्म. काय वाटतं आपल्या इकडं ड्रायव्हर ऍक्सेप्ट करतील का?
करावं, त्यांच्यासाठी चाललंय ते, ड्रायव्हरांच्यासाठी आहे.
ड्रायव्हरच्या सेफ्टी आहे, पण अजूनपर्यंत असं वाटतंय का की सगळ्याच ड्रायव्हरांनी नाही का सगळा जीवन विमा उतरवलाय वगैरे, का ही सक्ती द्यावी की मैदानात आला तर तुमचं सर्टिफिकेट जीवन विमा उतरवलाय का? कारण का
करायला पाहिजे सक्ती, त्यांच्यासाठी नाही करायची, त्यांच्या मागं त्यांची जी बायका पोरं आई वडील मुलं बाळ आहेत त्यांच्यासाठी तर करायला पाहिजे.
सक्ती असेल कंपल्सरी. सेफ्टी इन्शुरन्स ही सक्ती कंपल्सरी असावी आणि हेल्मेट म्हणा, बाकीचं पॅकिंग ते काय करता येतील, शूज वगैरे वगैरे सगळं असावं.
पाहिजेच.
कारण का या क्षेत्रात कसं आहे, जर एखादा जॉकी गाडीवरनं पडला, दुखापत झाली, फक्त आपलं ॲम्ब्युलन्स फक्त दवाखान्यापर्यंत सोय करते, तर गाडा मालकीन किंवा गाडा मालक असू द्या, त्यांनी त्यांची नियोजन सोय करावी.
परत त्यांना नाही हो, मला म्हणायचंय आज माझ्या गाडीवर ड्रायव्हर पडलाय तर ती जबाबदारी माझी असायला पाहिजे त्यांच्या ह्याची, हा
हा जबाबदारी.
ह्याच्या पुढलं सांगू का?
दवाखान्याचा आहे सगळं खर्च.
हा.
<laughs> आता सांगत नाही पण मोठेपणा होईल.
हा.
माझी धाकटी मुलगी ती तिला म्हणत होती, मम्मी मी काय घेऊ, म्हणजे गायनॅक घेऊ का असं ऑर्थो घेऊ,
MBBS झालेली आहे, आता ती
हा, ओके ओके,
MBB झालेली.
पुढे
हा हा.
तर ही म्हटली तू डॉक्टर अशी हो की माणसांची हो, ऍक्सिडेंट वगैरे झाला तर
PG साठी तयार करते.
हा.
आमच्या बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर वगैरे पडले तर त्यांना रिपेरी करण्यासाठी तू हाडांच्या
हा.
अर्थ घे.
अर्थ घे. तर ती म्हटली ठीक आहे मग मी अर्थ घेते. आणि तिला सांगितले तू अजून 4 वर्षांना अर्थ जर झाली
तर माझ्या मुलीला पण आवड आहे.
हा.
तर तू बैलगाडी क्षेत्राला मोफत सेवा द्यावी, आता सांगून ठेवले. ते होईल ना होईल तो पुढला नशिबाचा गोष्ट ते.
हे एवढे एवढं मोठं नाही का निर्णय आणि एवढं मोठं मन फक्त तुम्हीच दोघांचं असू शकतं. कारण का असे पण आहेत की माझी मुलगी या क्षेत्रात जावी, माझी मुलगी त्या क्षेत्रात जावी, पण तुम्ही असा निर्णय घेतला की माझ्या मुलीने बैलगाड्या क्षेत्रातील जे अपघाती व्यक्ती आहे त्यांची सेवा करावी.
पण वेळ आहे अजून त्याला, 4 वर्ष लागतील. पण कमीत कमी म्हणतात ना की फळ येण्यासाठी त्या झाडाला आताच पाणी
त्यांच्या
हा, ओके.
घालावं लागतं. तसं आम्ही सांगितलं की तू ओबीसी महिला स्त्रीरोग तज्ञ होण्यापेक्षा तू याच्यामध्ये ये,
हा हा.
एक अर्थ हो.
अर्थ.
अर्थ हो. ही म्हटली आमचे बैलगाडी ड्रायव्हर बाकी बरीच आजारी असतात, तू परत फुकट सेवा द्यायला पाहिजे, तुझं हॉस्पिटल
ओके, हा.
नाही, बैलगाडी ड्रायव्हरसाठी तर फुकट सेवा द्यावी अशी माझी इच्छा आहे.
कुठं असेल. हा इच्छा म्हणजे ते पुढलं भविष्यात ते.
माझ्या मुलीनं बैलगाडी क्षेत्राला तिचं हे योगदान असावं, तिची आई गाडी मालकीण होती म्हणून.